स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून sports, philosophy, education, entertainment, development of all types असा उद्देश ठेवून गेले दशकभर विविध कार्य सुरू आहे. यातल्या स्पोर्ट्स या घटकाअंतर्गत स्पीड फाउंडेशनचे संस्थापक तथा मुंबईतील सुप्रसिद्ध रेडिओलॉजिस्ट डॉक्टर शिरीष कदम यांनी कोकणचा रणजी संघ या व्हिजनसाठी प्रयत्न करताना कोकण क्रिकेटशी संबंधित सर्वांसह स्पीडचा व्हिजन टुगेदरनेस स्पष्ट केला आहे. डॉक्टर शिरीष कदम म्हणतात की सर्वोत्तम आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूंपैकी सुनील गावस्कर, सचिन तेंडुलकर, विनोद कांबळी, प्रवीण आमरे, संजय मांजरेकर तसंच रणजीसाठी दत्ताराम हिंदळेकर, गुलाम परकार, जुल्फिकार परकार, रामनाथ पारकर, विनायक सामंत, महाराष्ट्र रणजीसाठी क्षेमल वायंगणकर, पांडुरंग साळगावकर अशा अनेक क्रिकेट व्रतस्थ नावांची कोकणशी नाळ जोडलेली आहे. मुंबईतील विविध स्तरीय आणि विविध श्रेणींच्या साखळी स्पर्धांमध्ये गेली कित्येक दशकं कोकणशी नातं सांगणारे दिग्गज खेळाडूसुद्धा आहेत. गेली अनेक दशकं कोकणच्या क्रिकेट प्रतिभांची प्रचिती मुंबई, महाराष्ट्र, गोवा तसंच आणखीन काही रणजी संघ तसंच देशाने आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट जगताने घेतली आहे. आता कोकणसाठी विशेष रणजी संघ ही काळाची गरज असल्याचंही त्यांनी सांगितलंय. अलीकडेच डॉक्टर शिरीष कदम यांनी क्रिकेट प्रशिक्षक अशोक अस्वलकर यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दौरा केला होता. त्यावेळी त्यांनी या टुगेदरनेसबद्दल काय संवाद साधला तो पाहू.
क्रिकेटसाठी विशेषतः ज्या ठिकाणी खेळांच्या सुविधा अपुऱ्या आहेत, स्पर्धात्मक क्रिकेटचा अभाव आहे, अशा ठिकाणी आम्ही जे निष्णात कोच आहेत, माझ्यासोबत आता आसोलकर सर आहेत, जे सूर्यकुमार यादवचे कोच आहेत, ते स्वतः एक चांगले खेळाडू होते. मी स्वतः खूप अगोदर खेळलेलो आहे, पण मी आता डॉक्टर असल्यामुळे या माध्यमातून इतर आर्थिकदृष्ट्या स्पीडच्या माध्यमातून मी ती बाजू सांभाळतोय आणि हळूहळू क्रिकेटसाठी काही काय करता येईल का, जे मुख्य प्रवाहात खेळाडू नाही आहे क्रिकेटच्या, विशेषतः ग्रामीण भागातले, त्या खेळाडूंना एकत्र करून कोकण सध्या आमचा फोकस हा कोकणामध्ये चाललेला आहे आणि त्यासाठी आम्ही बरेचसे कार्यक्रम योजना आखत आहोत. स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही यावर्षी ठरवलं की जे मुंबईतले आमचे कोच आहेत, जे आमच्या संपर्कात आहेत, त्यांना कोकणात घेऊन यायचं आणि मे महिन्याच्या दृष्टीने म्हणजे मुलांना सुट्टी असते त्या विषयामध्ये आणि त्या शिबिरांचं आयोजन करायचं. आणि जे सध्या कसं आहे, कोकणामध्ये तशी निष्णात अशी प्रशिक्षक आहेत त्यांची वानवा आहे. कारण मुंबईतले अकॅडमीमध्ये शिकलेले मला किंवा खूप अनुभव असलेले आसोलकर सरांसारखे कोच हे यांची वानवा इकडे आहे आणि हा भाग खूप लांब पडत असल्यामुळे तसं इकडे कोण यायला तसं बरेच दिवस थांबायला बघत नाही कोचेस. तर त्या दृष्टीने यावेळी आम्ही आसोलकर सरांचा दौरा एक प्रायोगिक तत्वावर आयोजित केला आहे आणि हा पुढे दिवाळीपासून पुढे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पालघरपर्यंत तो पुढच्या डिसेंबरपर्यंत हे सर्व चालेल आणि त्या माध्यमातून एक सशक्त असे खेळाडू इकडे तयार करायचे आहेत. विशेषतः 14 वर्षाखालील, 16 आणि 19 वर्षाखालील खेळाडूंवर फोकस करतोय क्रिकेटसाठी आणि त्याच्यामध्ये मुलींचं पण क्रिकेट आहे. तर या दृष्टीने या भागाकडे जे दुर्लक्ष झालेलं आहे आतापर्यंत क्रिकेटच्या माध्यमातून, त्या स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून याच्याकडे मी लक्ष घालायचा प्रयत्न करतोय आणि याच्याशी बरेचसे आजी माजी सिंधुदुर्ग, रत्नागिरीतले खेळाडू, रायगडमधले खेळाडू सध्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आहेत जोडण्याच्या आणि ते आमचं काम आता चालूच आहे.
देशातील अनेक प्रतिभावंत खेळाडू घडवणारे उच्च दर्जाचे प्रशिक्षक द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सर सुद्धा कोकणचेच आणि भारतीय T20 संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवला आकार देणारे ज्येष्ठ क्रिकेट प्रशिक्षक अशोक आसवलकर सुद्धा कोकणचेच. स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून जोडलं जात असताना प्रशिक्षक अशोक आसवलकर काय म्हणाले ते पाहू.
स्पीड फाउंडेशनच्या माध्यमातून क्रिकेट, आमचं कोकणातलं क्रिकेट कसंच पुढे जाईल ही संकल्पना घेऊन माझ्याकडे डॉक्टर शिरीष कदम आले आणि त्यांच्याशी माझं बोलणं झालं. खूप अगदी तासभर आमचं त्यांचं बोलणं चाललं होतं. त्यांनी तेव्हा मला विचारलं की तुम्ही येणार का सर कोकणामध्ये आमच्या मुलांसाठी? बोल, मी स्वतःच कोकणातनं असल्यामुळे मला यायचंच आहे. बोललो, येणार का म्हणजे हा प्रश्नच येत नाही, कारण का मी कोकणातलं असल्यामुळे आज कोकणातलं एवढं चांगलं टॅलेंट असताना त्या मुलांना काहीच करता येत नाही. तिकडे आमच्याकडे क्रिकेटच नाहीये आणि तिथे फॅसिलिटीज नाहीयेत. तर बोला, मी जाऊन जर काहीतरी होत असेल तर मला जायला हरकत नाही बोललो. त्यामुळे आज मी कोकणात आलो आणि कोकणात आल्यानंतर मे महिना होता, मे महिना धरून आम्ही कोकणात आलो होतो की काहीतरी दोन दोन दिवस का होईना मुलांना मार्गदर्शन देता येईल.